I will run, I will.
नमस्कार, मी निवेदिता Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये कोल्हापूरहून पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी कोणती रेसिपी करणार आहे हे तर तुम्हाला बघून कळलंच असेल, पण त्यामध्ये सुद्धा एक ट्विस्ट आहे बरं का. तेलाचा एकही थेंब न वापरता आंब्याचे गोड लोणचे वर्षभर कसे करायचे ही रेसिपी तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही आधीमध्ये स्किप न करता पूर्णपणे पहा. सगळ्यात पहिल्यांदा दोन कैरी घेऊन त्याच्या मी आपण लोणच्याला करतो तशा बारीक फोडी करून घेतल्या होत्या. त्या फोडींना दोन टीस्पून हळद आणि दोन टीस्पून मीठ लावून तीन ते चार तास मी उन्हामध्ये ठेवलं होतं, जेणेकरून त्याला जे पाणी सुटेल ते आंबट पाणी निघून जाईल. आणि ह्या कैरीच्या फोडी तीन वाटी भरल्या आहेत. तीन वाटी आंब्याच्या फोडीला तीन वाटी किसलेला गूळ, अर्धी वाटी साखर, एक टेबलस्पून धणे, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून लवंग, अर्धी टीस्पून मेथ्या, एक टीस्पून मिरे आणि दोन ते तीन टेबलस्पून लाल तिखट. तुम्ही जर हे लोणचे उपवासाकरता करणार असाल तर यामध्ये फक्त लाल तिखट आणि गुळाचा किंवा साखरेचा वापर केला तरी चालेल. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण जे खडे मसाला घेतला होता म्हणजेच लवंग, मिरी, मेथ्या, जिरे, धणे हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया, म्हणजे तो लोणच्याचा मसाला तयार होईल. आता एका स्टीलच्या पातेल्यामध्ये हळद मीठ लावून ठेवलेल्या फोडी त्या मी काढून घेते आणि आता त्या फोडींवर किसलेला गूळ टाकते. तुम्हाला जर साखरेचा अजिबातच वापर करायचा नसेल तर गूळ तुम्ही तीन वाटीच्या ऐवजी चार वाटी गूळ घेतलात तरी चालेल. आता जी साखर होती ती साखरसुद्धा त्यावर टाकते मी. आणि आता त्याच्यावरती लाल तिखट आणि जो आपण मसाला बारीक केला होता तो मसालासुद्धा मी टाकून हे आंब्याच्या फोडी छान हलवून घेते. हा सगळा मसाला मी एकसारखा चांगला हलवत आहे तोपर्यंत तुम्हाला मी नेहमीप्रमाणे एक आठवण करून देते. तुम्ही Ira's Kitchen या माझ्या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी जे व्हिडिओ वेळोवेळी अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल.
तुम्ही बघू शकाल येथे लोणच्याला मसाला अगदी सगळीकडे छान लागलेला आहे. आता हे लोणचे वर्षभर कसे टिकेल याकरता काय करायचं ते सांगते. शक्यतो आपण हे लोणचे घेताना एकतर तुम्ही स्टीलचं भांडं घ्या किंवा काचेचं भांडं घ्या, इथे ॲल्युमिनियमच्या भांड्याचा अजिबात वापर करू नका. आता ह्या पातेल्यावर मी एक कापड झाकून घेते आणि त्याची गाठ मारून चांगलं पूर्ण पातेलं पॅक करून घेते. आता हे पातेलं तुमच्या इथे ज्या ठिकाणी अगदी कडकडीत ऊन असेल अशा उन्हामध्ये सात ते आठ दिवस रोज ठेवायचं आणि एक दिवस आड त्याच्यावरचं कापड काढून ते लोणचे जरा एकसारखं खालीवर हलवून घ्यायचं. दुसऱ्या दिवशी ह्याच्यावरचं कापड काढून मी हे लोणचं तुम्हाला दाखवत आहे. आदल्या दिवशी जेव्हा लोणच्याला मसाला लावला होता तेव्हा ते अगदी कोरडं होतं, खरं आज तुम्ही बघू शकाल तर त्याला पाणी सुटलेलं आहे. आता हे परत मी कापड टाकून चांगलं पॅक करून आता हे लोणचे उन्हात ठेवून चार दिवस झालेले आहेत. तुम्हाला मी कापड सोडून दाखवते. लोणच्याचा खार जो सुटला होता तो पण आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे लोणचे आता परत जरा एकसारखे छान हलवून घेऊन परत त्याच्यावर मी कापड ठेवून उन्हामध्ये ठेवते. आपले हे गोड लोणचे आता कडकडीत उन्हात ठेवून सात दिवस झालेले आहेत. आता त्याची मी गाठ सोडून तुम्हाला दाखवते. आपलं लोणचं हे पूर्णपणे अगदी तयार आहे. बघू शकाल किती छान लोणचं झालेलं आहे. खार पण त्याला छान सुटलेला आहे, कलर पण अगदी मस्त झालेला आहे. आता हे मी एका बाउलमध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते. सर्व करताना पण त्याचा तुम्ही खार बघू शकाल, छान कलर आलेला आहे. तुम्हाला जर मी केलेली ही वर्षभर टिकणारी आंब्याच्या गोड लोणच्याची रेसिपी तेलाचा एकही थेंबसुद्धा वापरलेला नाही आहे, जर आवडली असेल तर तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये खूप छान छान कमेंट द्या. धन्यवाद.